नमस्कार. आज मी आपल्यासमोर श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया श्रीकृष्णाची गवळण. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. धराया नंदाच्या पोराला, धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्यांची पोर लपून बसतो कदंबावर. संगे घेऊन गवळ्यांची पोर लपून बसतो कदंबावर. पेंद्याला सांगतो शोधायला धराया नंदाच्या पोराला. पेंद्याला सांगतो शोधायला धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्यांच्या गाई आपण जातो यमुना ठाई. संगे घेऊन गवळ्यांच्या गाई आपण जातो यमुना ठाई. गायींना सोडतो चारायला धराया नंदाच्या पोराला. गाईला सोडतो चारायला धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. संगे घेऊन दयाचा माट कृष्ण कालियावर उभा ताट. संगे घेऊन दयाचा माट कृष्ण कालियावर उभा ताट. थया थया लागला नाचायला धराया नंदाच्या पोराला. थय थया लागलाय नाचायला धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. ऐका जनार्दनी राधेच्या संग श्रीकृष्ण झाला रास क्रीडेत दंग. ऐका जनार्दनी राधेच्या संग श्रीकृष्ण झाला रास क्रीडेत दंग. सगळेच लागले डोलायला धराया नंदाच्या पोराला. सगळेच लागले डोलायला धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. चोराला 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 धराया नंदाच्या पोराला. माझी गवळण आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.